Maharashtra G B S news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. पिठोरी सिरसगाव हद्दीतील तलाठ्याविरुद्ध शेतकऱ्याची तक्रार, अतिवृष्टी अनुदान न मिळाल्याने तीव्र नाराजी. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे वडीकाळा येथील शेतकरी अण्णासाहेब विक्रम गव्हाणे यांनी पिठोरी सिरसगाव येथील तलाठ्याविरुद्ध अंबड तहसीलदार कार्यालयात लेखी तक्रार दिली आहे. गव्हाणे यांच्या पिठोरी सिरसगाव शिवारातील गट क्रमांक अठ्ठ्याण्णव मधील एक हेक्टर मोसंबी शेती मागील दहा वर्षापासून असूनही दोन हजार चोवीस मधील अतिवृष्टीचे अनुदान त्यांना नाकारण्यात आले होते. गव्हाणे यांनी तलाठ्याला आर्थिक हितसंबंध जोपासले नाहीत म्हणून अनुदानापासून वंचित ठेवले असल्याचा आरोप निवेदनात केला आहे. त्यांनी तहसीलदाराकडे नऊ मे पर्यंत अनुदान मिळावे व तलाठ्याची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी केली आहे. अन्यथा तहसील कार्यालयात आत्मदहन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. हे दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी निवेदन अंबड तहसील कार्यालयातील अव्वल कारकून रवी कांबळे यांनी स्वीकारले असून त्यांच्याप्रती मुख्यमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि तालुका कृषी अधिकारी यांना पाठवण्यात आले आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
अण्णासाहेब, माझं नाव अण्णासाहेब गव्हाणे, मी राहणार वडीकाळाचा, क्षेत्र सिरसगावमध्ये आहे. तर आपलं असं झालं आहे की मोसंबी आपली दहा वर्षापासून लागवड झालेली, सगळ्या गोष्टी आहेत. तीन वर्षापासून आपण अनुदान उचलतो, अं, विमा भरला, सगळ्या गोष्टी झाल्या, पण अं, तलाट्यांनी काही पैशाची मागणी केल्याबद्दल आपण अं, म्हणजे पैसे न दिल्याबद्दल त्यांनी काय केलं की आपलं नावच बोगस घेऊन टाकलं.
कोणत्या वर्षी?
हां, या वर्षी.
कोणत्या वर्षी? असं आहे का?
हा, चालू वर्षात अं, त्यांनी या वर्षी म्हणजे अनुदान बी नाही आणि काहीच नाही त्याच्या.
तुम्ही या संदर्भात वरिष्ठाकडे तक्रार केली का?
हो.
मग वरिष्ठ काय म्हणाले? वरिष्ठ असं आहे का?
आजच आजच हे केलं. हो.
ठीक आहे. मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
आता माझं असं म्हणणं आहे की अं, तहसील कार्यालयाने आपलं म्हणजे अनुदान अं, भेटावं आणि आपलं सर्व गोष्टी सोयी लावून द्यावं त्यांनी. नाही तर याच्यात दिलेलं आहे की आपण नऊ तारखेला आत्मदहन करणार आहे म्हणून. जर अं, याची कारवाई जर नाही जर लवकरात लवकर उचलली गेली तर आत्मदहन करू तहसील कार्यालयात.
तहसील कार्यालयापुढं.
हो.